हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत करतो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या बरोबर आहे एक अवलिया. त्याने महाराष्ट्रातून 100 CC बाईकवर लडाखचा सफर पार करून आलेला आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून तर माझा भाऊ आहे स्वप्नील. तर त्याच्याकडून आपण त्याच्या सर्व प्रवासाची माहिती घेणार आहे. कसा झाला प्रवास, काय अडी अडचणी आल्या, कशा प्रकारचे लोक आहेत दुसऱ्या राज्यांमध्ये, किती राज्य लागले, कसा प्रवास झाला, गाडीचा काय प्रॉब्लेम झाला का, जेवण खाणं पिणं राहणं किती किलोमीटर झालं, पेट्रोल बाईक ॲव्हरेज बिव्हरेज सगळ्याच आपण माहिती घेणार आहे. चला बोलूया. स्वप्नील ये. मित्रांनो, आता येत आहे स्वप्नील. ये बस चल. सर्वप्रथम तुझं अभिनंदन, तू एवढ्या लांबचा प्रवास करून आल्याबद्दल.
Thank you, thank you.
Ladakh ते पण बाईकवर. आपण राहतो महाराष्ट्रात, जम्मू काश्मीरच्या पलीकडे जे आहे ते लेह लडाख, आणि एवढ्या आपल्या नकाशातील टॉपला जाऊन आलेला माणूस आहे ह्यो. तो पण टू व्हीलर बाईकवर लडाख लेह, तिथं एकदम मोठे मोठे उंच उंच डोंगर पठार आहेत असं मी ऐकलेलं आहे. पण आता भाऊकडून जाणून घेऊया कसा झाला प्रवास. पहिल्यापासून स्टार्ट करणार आहे आपण. जायच्या वेळेसची जरा माहिती सांग, घरचं वातावरण कसं होतं, काय होतं, काय?
घरचं जायच्या वेळेस मी 1 जुलैला निघालो होतो. घरचं वातावरण म्हणजे घरी कोणीच पॉझिटिव्हली नव्हते, कोणी सगळे निगेटिव्ह विचारत होते. मी पण माझं फिक्स होतं, मी माझ्या मनात ठेवलं की मी जातो, कोणाचं ऐकत नाही काय नाही. तसंच मी निघालो. 1 जुलै.
लय हट्टी म्हणजे तुला.
हट्टी माणूसच असं काही ते करू शकतो, असं कोणी पण नाही करू शकत.
ते पण खरं आहे मित्रांनो. काय एखादी गोष्ट डोक्यात बसली की ते करायचं, मग तो हट्ट पुरवणे, त्याने स्वतःच हट्ट पुरवला, एवढ्या लांब जाऊन आला मित्रांनो. जवळपास किती किलोमीटर, 4000 किलोमीटरचा प्रवास झाला असेल, है ना?
6000, 6000.
6000 जाऊन येऊन?
हा, जाऊन.
म्हणजे वन साइडच 3000 होती का?
हा, वन साइड 3300 काहीतरी होतं, 3500 असेल वन साइड. येताना मी जरा डिस्टन्स कट करत कट करत आलो होतो.
कट करत म्हणजे?
म्हणजे जाताना मी विविध ठिकाणं पाहत गेलो, त्यामुळे डिस्टन्स वाढत गेलं.
Shortcut
येताना मी डायरेक्ट सिटी टू सिटी आलो, हायवे टू हायवे.
हायवे मुळे जास्त फास्ट आला आणि डिस्टन्स कव्हर झालं. तर आता जाय येण्याचा नंतर आपण घेऊया. आता जाताना काय काय झालं, कसा गेला ते आता सांग जरा, कसं काय होतं आणि काय जाताना. बरं, जर कोण आपला व्हिडिओ बघत असेल की बाबा त्याला जायचं इथून लेह लडाखला, त्याच्यासाठी काहीतरी माहिती, बाबा कसं जाऊ शकतो, काय अवॉइड करायचं आणि काय घेऊन गेलं पाहिजे, ते ऍक्सेसरीज वगैरे, ते व्हिडिओ टाकलाय तुमच्या चॅनलवर. इथं खाली बघा इंस्टाग्रामची लिंक पण टाकतो मी, त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्याचे व्हिडिओ पण बघू शकता. मी पण फॉलो करतोय, तुम्ही पण नक्की जाऊन बघा. त्यांनी व्हिडिओ टाकले बरेच, कशा प्रकारे स्टार्टिंगला तयारी करायला लागते ते पण तयारी दाखवलेली आहे.
तर तिथनं तयारी सुरुवात करूया. कशी काय आयडिया आली आणि काय काय लागतंय ते कसं कळलं तुम्हाला?
मी अगोदर केदारनाथ ट्रिप केली होती, त्यामुळं मला आयडिया होती प्रॉपर की बाहेर गाडी कशी चालवायची आणि आपल्याला सेफ यायचं असेल तर कसं जायचं कसं यायचं, त्या हिशोबाने मी नियोजन केलं होतं.
हा, मित्रांनो बघितलं, आधी तो जाऊन आला होता केदारनाथला, त्यामुळे त्याला सगळी बाकीची आयडिया आली होती, कसं जायचं, काय काय लागतंय, काय नक्की कमी जास्त सगळं माहित होतं. त्यामुळे एवढा मोठा धडा केला त्याने, एवढा लांब गेला. हा चल,
मेन म्हणजे जाताना आपल्याला गाडीवर जायचंय तर माझं एकच होतं की आपल्याला 60 65 मॅक्स 70च्या वरती स्पीडनी जायचंच नाहीये. किती बी चांगला रोड असला, लोक आपल्या शेजाऱ्यांना 70नी 80नी 90नी 100नी जरी चालली तर आपल्याला 60-65च्या पुढं स्पीडनी जायचं नाहीये.
म्हणजे ऍव्हरेज नाही,
ॲव्हरेज म्हणजे ॲव्हरेजचा प्रश्न नव्हता, फक्त हे स्पीड सेफ आहे.
सेफली.
काही आडवं आलं काय आलं ते आपल्या ब्रेकिंग ब्रेकिंग सगळं कंट्रोलमध्ये असते. आपण कशाला धडकत नाही. धडकायच्या अगोदर आपण आपली गाडी म्हणजे स्टेबल कंडिशन मध्ये आहे ह्या स्पीड म्हणजे जाग्या म्हणली सुद्धा स्टॉप होती. तसं ओव्हर स्पीड असलं पाठीमागचं चाक स्लिप होतं, पुढचं चाक स्लिप होतं, त्यामुळं आपण सेफ स्पीडनीच.
अशी एखादी कंडिशन आली का तिथं पळवावीशी वाटली गाडी? काय
नाही, पळवायला तर एकदम भारी भारी रोड होते, असे एकदम A1 क्लासचे रोड होते सगळे, पण मी कुठंच पळवली नाही गाडी.
मग आता सुरू करूया, कुठून काय कसं गेला आता?
मी इथनं आपल्या बारामतीतनं कुरुळी, कुरुळीमधनं आपण सुपे परगणा, तिथून आपण अहमदनगर, अहमदनगरमधनं आपण शिर्डी साईबाबा, ते हा साईबाबांचं दर्शन घेतलं.
पहिल्यांदा साईबाबांचं दर्शन घेतलं,
तिथनं आपण धुळे येथे पहिला मुक्काम केला. तो स्टॉप आपला काहीतरी 360 का 364 किलोमीटरचा होता पहिला टप्पा.
म्हणजे पहिला दिवस थोडक्यात
हा पहिला दिवस. दुसऱ्या दिवशी आपण
साईबाबांचं दर्शन केलं, मग तिथं वेळ लागला असेल काय?
नाही, मुखदर्शन केलं आणि मुखदर्शन हे बेस्ट दर्शन आहे, काही अडचण नाही आपल्याला.
हा.
मूर्ती पण वगैरे एकदम व्यवस्थित वगैरे दिसती बाहेरनं आणि मस्त आहे. लाईनला लागायची गरज नाही, लाईनला लागून पण तीच मूर्ती दिसती. आणि हा जवळ जात आहे, पायाला हात लावू शकतो फक्त जवळनं.
लाईन लागल्या फक्त जवळ जात आहे.
आणि पायाला पण हा, मग तसं लांबनं एकदम व्यवस्थित मूर्ती वगैरे सगळं व्यवस्थित दिसतं.
पायाला पण नाही हात लावता येत, फक्त जवळ दर्शन, पादुकांचं दर्शन. हम्म.
जे आपलं व्हिडिओ मध्ये दिसते ते एवढं काय खास नसते, पण तिथं मुखदर्शनला आपल्याला प्रॉपर दिसते. आपण जे रांगेत लागून दर्शन घेतो तसेच दर्शन असतं, त्यासाठी पण सेपरेट रांग असते मुखदर्शनासाठी पण.
हम्म. हम्म. नंतर पुढं
पुढं आपण धुळेमध्ये मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी आपण
मुक्कामाचं कसं काय असतंय, काय नियोजन आधी काय?
मुक्कामाचं हॉटेल असते, तुम्ही प्री बुक पण करू शकता. ऑनलाईन अवेलेबल असतं, नाही तर जर कुठं गेलं तर जागेवर पण अवेलेबल होतात. फक्त थोडं हुडकायला लागतं. त्यासाठी माझं एक स्पीडचं एक होतं आणि गाडी संध्याकाळी चालवायचं नाही, हे एक माझं फिक्स होतं.
हा हा, बरोबर.
आपल्या 6च्या अगोदर आपल्याला हॉटेल पाहिजे आणि 6च्या अगोदरच आपल्याला थांबायचं. कुठल्या पण कंडिशन, आपलं जे टार्गेट आहे तिथं आपण नाही पोहोचलो, त्याच्या अलीकडे पण आपल्याला जर हॉटेल भेटले तर हॉटेलला थांबायचं, असे नियोजन.
बर बर बर. मग तरी साधारण एका दिवसाचा काहीतरी खर्च बॅलन्स धरून चालला असेल की काय नाही?
बॅलन्स त्याचा मी अजून काही कॅल्क्युलेशन केलं नाहीये. आहे माझ्याकडे सगळं ऑनलाईनच पेमेंट मोस्टली, त्यामुळं ते त्याचा काय मेळ लगेच लागून जाईल, काय अडचण नाही.
म्हणजे काय असं एखाद्या ठिकाणी झालं की बाबा उशीर झाला पोचायला आणि अडवून एवढे पैसे घेतले लोकांनी काय?
नाही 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 नाही, अडवून घ्यायचा प्रश्न येत नाहीये. लोक खूप सपोर्टिव्ह आहेत. लोकांना सांगितलं ना की असं असं जाणार आहे, आपण चाललोय, तर ते मग 1000 रुपयाची रूम असली तर 800 मध्ये पण देत होते. सिंगल असलं म्हणजे 1200च रूम असली तर लोक म्हणायचे तुम्ही एकटा तर 1000 द्या. मग मी त्यांना सांगायचो मी असं असं इतक्या बाईकवर चालला. हो अच्छा, चांगलंय चांगलंय, मग तुम्ही एवढं दिलं तरी चालेल असं म्हणत होते लोक.
मग लोक महाराष्ट्राच्या बाहेरची सपोर्टिव्ह होते.
हा, सपोर्टिव्ह सगळीकडचीच लोक चांगली आहेत.
हम्म.
आणि देव हे लोक आपले फक्त जे फिरली नाहीत ना कुठं, त्यांचा सगळ्यांचा भ्रम आहे की लोक लय वाईट असतात आणि असं असतंय, तिकडं गेले की तिकडंच गुडूप काय त्यात आणि असं काय त्यात, हे लोकांचा भ्रम आहे. ते कधी आपल्या राज्याच्या बाहेर नाही, राज्याच्या काही ते जिल्ह्याच्या पण बाहेर गेलेले नसतात.
हा, ते फिरलं नाही.
फार फार तर आपले ठराविक 3-4 जिल्हे असतात, त्याच्या पण बाहेर गेलेले नसतात ते.
त्यांनी पण लोकांकडून ऐकलेलं ते शेअर करत असतात.
हा हा.
आता पुढं आपण जाऊया. दुसरा दिवस होता.
ओंकारेश्वर, दुसऱ्या दिवशी आपण ओंकारेश्वरला गेलो.
हम्म.
ओंकारेश्वरला गेलो, तिथं दर्शन घेतलं. तिथं दर्शनला मेन म्हणजे खूप गर्दी होती, 4 ते 5 तासाची लाईन होती. मग तिथं मी काय केलं, जरा मला इथले आपल्या इथले भरपूर सारे लोक फिरायला जातात महाराष्ट्रातले, तिथं करमाळ्याची लोक होती, त्यांच्याबरोबर मग मग मी डायरेक्ट गेट पास असतो, पेड पास असतो, त्या पासनी आपण दर्शन घेतलं होतं.
हम्म. हम्म.
कारण मला त्या दिवशी तिथनं उज्जैनला पण जायचं होतं.
पेड
जर तिथं मी जर तसं दर्शन घेतलं नसतं तर माझा एक मुक्काम वाढला असता, एक दिवसाचा राहण्याचा खर्च वगैरे वाढला असता आणि प्रवासामधला पण एक दिवस वाढला असता आणि उज्जैनला जाऊन दुसऱ्या दिवशी पण आपल्याला दिवस शिल्लक राहिला असता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आपण उज्जैनला गेलो.
त्या दिवशी जवळपास 400 किलोमीटरचं रनिंग झालं, खूप रनिंग झालं दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
मग तिथं उज्जैनला गेल्यानंतर मी लास्ट टाइम गेलो होतो त्या हॉटेलमध्ये गेलो मी. त्यांनी मला लगेच चेहरा पाहताच ओळखलं.
हम्म. हम्म.
भैया आप तो पिछले साल भी बाइक पे आए थे, इस साल भी आए. मैं बोला मेरा वो वाला रूम है क्या पीछे वाला?
हम्म.
तो वो बोले वो है. तर त्यांनी पण आपल्या पाठीमागच्या वेळेस घेतले होते तेवढेच पैसे घेतले आणि रूम दिली. त्यांनी लय सपोर्टिव्ह माणसं होती ते. ते लगेच म्हणले भैया आप फ्रेश हो जाओ और दर्शन के लिए चले जाओ, आपका दर्शन हो जाएगा.
हम्म.
कारण मी 8च्या दरम्यान पोचलो आणि 9:30ला मंदिर बंद होतं. तर त्यांनी सांगितलं त्यानुसार मी संध्याकाळी गेल्यामुळे माझं दर्शन पण फास्ट झालं आणि माझं म्हणजे
हम्म. शेड्यूल प्रमाणे झालं.
शेड्यूल प्रमाणे झालं. म्हणजे शेड्यूलनुसार मी दुसऱ्या दिवशी सकाळीच पकडलं होतं, कारण आपला जास्त प्रवास झाला होता पण.
म्हणजे लवकर झालं काय?
हा, लवकर झालं. तर मग तिथंच मुक्काम केला.
फायदा झाला म्हणजे आधीच गेलेल्याचा.
हा, मग तिथनं मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी तिथला कॉरिडॉर पुन्हा फिरायसाठी मी गेलो. तिथला कॉरिडॉर हा इतका मस्त आहे आणि उज्जैनचा आणि क्लिनेस्ट मंदिर आहे.
कुठला? उज्जैन. हम्म.
तिथं सगळ्यात स्वच्छ मंदिर आहे. मी जे ज्योतिर्लिंगापैकी बऱ्यापैकी गेलोय, मी 5 ज्योतिर्लिंगाला गेलोय, त्यातलं ते सगळ्यात मला क्लीन वाटलं मंदिर. आणि त्याचा कॉरिडॉर मध्ये सुद्धा सुंदर अशा मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत सगळ्या.
हम्म. ठीक आहे मग. पुढं नंतर पुढं काय झालं काय?
मग पुढे मी तिथनं तिथंच महाकालच्या तिथंच खाली थोडं गेलं 7-8 किलोमीटर की तिथं दारू पिणारे महादेव म्हणून आहे, कालभैरवनाथ. ते महादेवांचं महाकालाचं दर्शन घेतलं तर तिथं दर्शन घ्या असं म्हणतात. मग तिथं गेलो मी. तिथं मेन म्हणजे तिथं जे शौकीन लोक असतात ते डायरेक्ट दारूच्या बाटल्या घेऊन येतात की महादेवाला प्रसाद म्हणून चढवायला.
हम्म. महादेवाला. हम्म.
असे पण खूप लोक आहेत डायरेक्ट असे.
हम्म.
मी तर मोठे मोठे असे बाटले पण घेऊन आलेले पाहिलेले.
तुम्ही नेलं का नाही मग काय? हा?
नाही नाही, आपल्याला काही त्याचा शॉकच नाही, त्यामुळे नाही.
<laughs> बर बर, ठीक आहे.
त्यानंतर आपण उज्जैन सोडलं मग 11च्या दरम्यान.
ते बाहेरच मिळत असतील तिथं मग दारू.
हा, बाहेर पण मिळतात तिथं प्रसादाच्या दुकानात पण अवेलेबल असतात काही.
हम्म.
हम्म. तिथनं आपण उज्जैन सोडलं. उज्जैन नंतर आपण कोटा राजस्थानकडे गेलो. राजस्थानमध्ये कोटामध्ये मुक्काम केला. कोटामध्ये पाहण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला काही तिथं कव्हर नव्हतं करायचं. तिथलं एक हा.
हा, कोटा मधलं ते राजस्थान मधलं एक पाहिलं ना आम्ही व्हिडिओ.
हम्म.
तिथं सेवन वंडर्स काहीतरी.
हा, सेवन वंडर पार्क आहे, अजून भरपूर जागा आहे. त्याला एक दिवस अख्खा द्यायला लागला असता. तिथं तलाव पण एक मस्त आहे, तिथं पण मी गेलो होतो. तिथं पण छान फोटो वगैरे आणि तिथनं मग मी तिथं एक ब्रिज आहे, चंबल ब्रिज म्हणून, तिथला व्ह्यू एक नंबर आहे, असा एकदम भारी.
राजस्थानमध्ये. हम्म.
तिथं पण मी फोटो वगैरे काढला, व्हिडिओ काढला. आणि त्यानंतर आपण जयपूरला गेलो तिसऱ्या दिवशी.
Jaipur pink city.
Pink city, pink city.
कसं आहे ते? आपण तर कधी गेलो नाही मी तर.
Pink city Jaipur ही मस्त सिटी आहे.
मा
लय खूप सारं पाहण्यासारखं आहे तिथं.
हम्म.
तिथं मी ऑलरेडीच पाठीमागच्या वेळेस केदारनाथ ट्रिपच्या वेळेस 4-5 स्पॉट कव्हर केले होते. माझे 2-3 स्पॉट राहिले होते. मग ते स्पॉट पाहण्यासाठी मी तिथं लवकर, म्हणजे त्या दिवशी माझं डिस्टन्स कमी होतं. ह्याचं उज्जैन ते कोटा पण कमी होतं, 300च्या आसपास होतं, 300 274-75 होतं. आणि जयपूर कारण आपण सकाळी 2 मंदिरं कव्हर केली होती, त्यामुळे निघायला उशीर झाला होता, त्यामुळं तेवढं डिस्टन्स कव्हर झालं. आणि आपण कोटामधनं जयपूरला पण लवकरच पोहोचलो 1-1:30च्या दरम्यान, ते पण डिस्टन्स कमी होतं, 265 वगैरे होतं. ते पार करून दुपारी पोहोचलं. त्यानंतर आपण तिथं जयपूरमध्ये पाऊस भरपूर होता, तिथं मग आपण हा आमेर फोर्ट पाहिला. आमेर फोर्ट पण मस्त आहे, फक्त तिथं गाईड घेतला पाहिजे. मग गाईड घेतला तर आपल्याला त्याची सगळी ऐतिहासिक माहिती कळते, नाही तर आपण नुसतं फिरून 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 असं बाहेर निघू शकतो. ते गाईड घेतला तर गाईड तुम्हाला प्रत्येक स्पॉट बद्दल सांगतो की इथं काय होतं, हे चोर दरवाजा कुठला, काय कुठला, काय कुठला, असं करून गाईड घेतला पाहिजे.
हम्म.
पण गाईड एकट्याला घेऊ शकत नाहीये.
हम्म. परवडत नाही.
ग्रुप असला तर ग्रुपमध्ये 20-20, 30-30, 40-40 रुपये येतात पर हेड. एकट्याला म्हणलं तर 200-250 रुपये देणं बरोबर नाही. आणि तिथं तिकीट पण असते 200 रुपये.
हम्म. खर्च होणार.
तुम्ही सिटी पॅलेस वगैरे घेतला तर तिथं 250 रुपये तिकीट आहे. आमेर फोर्टला 102 रुपये तिकीट आहे.
टुरिझम वाल्यांचं कसं आता?
टुरिझमचं तुमच्या का जर तुम्ही महाराष्ट्रातला असला कुठला असला तर फक्त तुमचं कॉलेज ID card घेऊन जावा, 50% ऑफ आहे कॉलेज स्टुडंटसाठी.
हम्म. कॉलेज स्टुडंट कोण जात येतं?
आणि कॉलेज स्टुडंट बी येतात की काय झालं मग तिथनं.
बर बर. आता एक आता विषय निघला होता त्याच्यावरून विचारतो. मग एकटंच जायचं का ठरवलं? अजून कोणीतरी बरोबर घेऊन जायचं की?
कोण येणार आहे? येणार कोण?
कोण येणार आहे बघितलं तर सापडलं का?
तू येणार होता का?
मी नाही हो, माझं मला जाऊन देत नाही.
आदित्य तरी येतोय का तरी? आदित्य तरी येणार होता का तरी?
नाही, कोण येणार नाही.
कोण कोण येणारच नाही इतक्या लांब. नुसते हा हा म्हणतात शेवटच्या क्षणी, अरे मला हे काम आहे, नाही अर्जंट घरी हा प्रॉब्लेम आहे, मी नाही येऊ शकत असं म्हणणार.
त्यामुळे एकटाच आपलं, कोणाचं काय नाही, लोड नाही आपला.
हा एकटा आहे. एकटा असला उलट भारी असते, कुणाला काय नाही, कुणाला पाठीमागे राहिलं त्यासाठी थांबा आणि काय करा. आपलं जे शेड्यूल आहे त्यानुसार आपल्याला सगळं ऍडजस्ट करता येतं.
हम्म हम्म.
झालं आता राजस्थान झालं, आता पुढं चला.
जयपूरमध्ये आमेर फोर्ट, निहारगड फोर्ट आणि राजगड, रायगड, राजगड हा हे हा राजगड, राजगड, हा राजगड का रायगड असे, राजगडच आहे बहुतेक.
हम्म. राजगड.
ते तीन फोर्ट पाहिले. त्यानंतर जयपूरमध्ये मुक्काम केला आणि मग नंतर आपण हरियाणामध्ये गेलो.
हरियाणा आता आहे कितवं राज्य आहे?
पाचव्या दिवशी चौथं राज्य होतं आपलं.
हम्म.
हरियाणामध्ये आपण हांसी या ठिकाणाहून रतिया हे हरियाणा पंजाबीच्या बॉर्डरवर होतं, तिथं जाऊन मुक्काम केला.
तिथं हरियाणामध्ये नाही काय टुरिझम पॉईंट काय काय?
हरियाणा. हा होता, मी येताना कव्हर केला त्यातला एक. पण हरियाणात माझं काही टार्गेट नव्हतं.
हम्म.
मला लेह लद्दाखला जायचं होतं. म्हणजे मी इथनंच ठरवून गेलो होतो, मला जे जे स्पॉट करायचे होते त्यानुसारच गेलो होतो आणि त्यानुसार ट्रॅव्हल केलं होतं मी. त्यानंतर हरियाणात मुक्काम केला आणि
मित्रांनो, वर वाटून देऊ नका. सर्वात महत्वाचा पार्ट लेह लद्दाखचा प्रवास आहे ते सांगणार आहे भाऊ. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. हरियाणामध्ये आता आपण चला पुढे.
हरियाणामधनं मग रतियामध्ये मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी लगेच सकाळ सकाळ पंजाबमध्ये एंट्री केली.
हा. हा.
पंजाब भारी सिटी आहे, लोक भरपूर चांगली आहेत पंजाबची. मी रतिया या ठिकाणीच थांबलो होतो, तिथं पंजाबीच लोक होते कारण बाउंड्रीवर आहेत. भैया आप इतने दूर से आए हो, आप चाय नाश्ता लोगे, कुछ कॉफी पी लो, चाय पी लो, असं प्रत्येक जण ज्याच्याशी माझी इंटरॅक्शन होत होती ते सगळे होते.
हा. हा.
अरे भाई आप तो ये महाराष्ट्र पुणा से आए हो.
चांगलं कौतुक त्या लोकांना.
बहुत लय भारी वाटत होतं त्या लोकांना. तिथनं मग मी बागा बॉर्डरच्या दिशेने निघालो.
हा, वाघा बॉर्डर.
बागा बॉर्डर तिथनं 264-65 काय ते असला 270 किलोमीटर होतं. 270 किलोमीटर बागा बॉर्डरला गेलो. लवकरच पोचलो होतो मी, 2-2:30च्या दरम्यान, आणि 4 वाजता एंट्री होती. तिथं निवांत रिलॅक्स बसलो. 4 वाजता एंट्री केली. एंट्रीला खूप गर्दी, 25,000 लोक, नवीन 25,000 लोक दररोज येतात बॉर्डरवर परेड पाहायला.
होय. परेड ते पाय डोक्यापर्यंत घेतात दोन्ही.
हा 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 ते हा ते बागा बॉर्डर त्याच्या अगोदर खूप भारी, जे तिथं जाऊन आले त्यांनाच माहिती.
तेच ना ते बॉर्डर, तेच बागा बॉर्डर. हम्म.
परेडच्या अगोदर जे देशभक्तीपर गीत लागतं त्याच्यावर अख्खं क्राऊड गायला सुरुवात करतं, असं हा फुल मोटिवेशन होतं आणि इतकी वरडतात ना, भारी वाटतं तिथं.
फुल एनर्जी येतात.
मग तिथं पाकिस्तानच्या साईडची पण असतात, पाकिस्तानवाले बी गाणे लावतात, पण ते त्यांचे आपल्यासमोर पाकिस्तान ही एकदम बारक आहे, एवढी एवढीच.
हं. तिकडे बी वरडतात.
आपली माणसं एवढी तर त्यांची 2000, आपली 25,000 तर त्यांची 2000च होती.
हम्म.
आपल्यांचा आवाज तिकडं. आणि तिकडं जे गाईड करणारे होते ना ते आर्मी मधले नव्हते कुणी बी, असे पग ही घालून आपली लुंगी वगैरे गुंडळून आणि शर्ट गुंडळून ढुलकी वाजवत होतं, ते क्राऊडला गाईड करत होतं.
हम्म.
आणि इथं proper army officer, BSF officer हा क्राऊडला गाईड करत होता.
होय.
जबरदस्त आहे म्हणजे.
म्हणजे तुम्ही परेडच्या अगोदर जे 2 तास जाताय ना, ते फुल पैसे द्यायलाच लागत नाही, पण फुल एंटरटेनिंग असते. पण थोडेफार ज्या सीट हे राहतात ना, रिकाम्या राहतात, त्या सुद्धा कशा पेड सीट असतात.
म्हणजे खाली. हम्म. हम्म.
जे म्हणजे ₹500 तिकीट असतं, ते ऑनलाईनच बुक होतं. त्यातल्या सीट बाकी असतात. ज्या फ्री सीट असतात ना, ते ऑलमोस्ट सगळ्या फुल होतात.
25,000 ते 25,000 भरतात.
लोकांना हा 25,000, पण लोकांना बसायला जागा राहत नाही, लोक बघून पाहतात.
स्टेडियम सारखं आहे का तिथं?
हा, स्टेडियम आहे, स्टेडियम.
जबरदस्त आहे, म्हणजे एकदा गेलंच पाहिजे तिथं.
हा, गेलं पाहिजे. ते मस्ट विजिट स्पॉट आहे तो बागा बॉर्डर.
बागा बॉर्डर.
म्हणजे तिथं गेलं शिवाय कळत नाही की काय बागा बॉर्डर आहे.
होय.
हम्म.
बरं बरं, बागा बॉर्डरचं बघितलेलं आम्ही तुमचा व्हिडिओ.
हम्म.
आम्ही बी चेकायला एनर्जी आलती हे ऐकूनच.
अं,
मित्रांनो, बघा जाऊन इंस्टाग्राम आहे खाली, त्याच्यावर जाऊन तुम्ही पण बघा आणि मी पण दाखवतो इथं स्क्रीनवर बागा बॉर्डरचं थोडंफार. जसं आमचं बोलणं होईल तसं थोडंफार व्हिडिओचा पार्ट पण दाखवला जाईल. तिथं कुठं भाऊ म्हणला इथं फिरलो तिथं फिरलो, तर तिथला पार्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करणार. चला पुढं आता.
मग तिथनं बागा बॉर्डर पासून मी अमृतसरला गेलो.
अमृतसर पंजाबमध्येच.
अमृतसरला पंजाबमध्ये गोल्डन टेम्पल म्हणून, सुवर्ण मंदिर म्हणून आहे.
हा. हम्म.
तिथं गेलो, तिथं पण खूप सपोर्टिव्ह माणसं होती. मी गेल्या गेल्याच मी माझा नंबर पाहिला, तिथले पोलीस म्हणले, "भैया, आप तो महाराष्ट्र से."
हम्म.
म्हणलं हा. तर त्यांनी म्हणले, "आपका रहने का खाने का कुछ इंतजाम है क्या?" नाही म्हणलं, मैं एक रूम देखने गई. तर त्यांनी गुरुद्वारामध्ये फोन वगैरे केला, रूम अरेंज होती का? पण सिंगल लोकांना त्यांच्या गुरुद्वारामध्ये रूम देतच नाही. ते तर कमीत कमी दोन लोक तरी पाहिजे.
हम्म. किती लागतंय? हम्म.
आणि मेन म्हणजे मी संडेला गेलो होतो, रश खूप होता.
हम्म.
त्यामुळे तिथं रूम पण अवेलेबल नव्हत्या. त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केला, पण रूम नव्हत्या. मग मला बाहेरच थांबायला लागलं. मग तिथंच रूमवर थांबलो आणि तिथं लंगर असतोय, तो 24 तास चालू असतोय. 24 तास आपण कधी गेलो तरी चालू असतोय. तिथं प्रसाद घेतला आणि थांबलो आणि सकाळी पहाटे 3 वाजताच लाईनला लागलो. 3 वाजता लाईनला लागलो.
गोल्डन कुठलं?
Golden temple.
Golden temple.
3 वाजता लाईनला लागलो तर 6 वाजता नंबर आला. इतकं गर्दी आहे.
3 तास लाईनवर.
हा, 3 तास लाईन.
एवढ्या लवकर कसं काय उठला?
एवढ्या लवकर काय, मला पुढं जायचं टार्गेट होतं. परत मग
3 वाजता, 6 वाजता दर्शन झालं.
6 वाजता दर्शन झालं. त्यानंतर तिथनं आपण जम्मू काश्मीरमध्ये गेलो. जम्मू काश्मीरमध्ये गेलो, मेन म्हणजे सिम कार्ड <coughs> चालत नाही आपल्या इकडचं.
हम्म.
पोस्ट पेड असलं तरच चालतं, प्रीपेड चालत नाही. आपल्याकडे मोस्टली सगळी प्रीपेडच असतात. पोस्टपेड कुठलं ते एखादा कंपनीतला माणूस असला तर असतंय. पण तिथं जाऊन नवीन सिम कार्ड घ्यायला लागतंय. ते पण सिम कार्ड आपल्याला ते बोलतात सगळीकडे रेंज असेल, पण मला आता त्याचं नेटवर्क भेटलं नाही सगळीकडं.
हम्म.
ते सिम कार्ड घेतलं. सिम कार्ड कारण मला मस्ट होतं, कारण आपण गुगल मॅपवरच गेलो होतो सगळं.
हम्म.
मग गुगल मॅपनुसार गेलो.
नवीन होतं सर.
त्यानंतर आपण तिथं दोन टनेल आहेत. एक
भुयार.
7.5 किलोमीटरची आणि एक 8.45 किलोमीटरची, सेकंड लार्जेस्ट आहे इंडियामधली.
कुठं कुठं कुठं?
बनिहाल, बनिहाल.
जम्मू काश्मीर.
हा, बनिहाल म्हणून टनेल आहे, तिथे गेलो. तिथे गेलो तर एक वाट्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता. गव्हाचा जे पोती नेतात तर ट्रक पलटी झाला होता. त्याचं हे करण्यातच वेळ गेला, त्यामुळे मला लेट झालं.
ब्लॉक झाला होता का रोड?
हा, त्यामुळे मला लेट झालं. तिथं बनिहाल टनेलच्या पुढंच आर्मी ऑफिसर असतात, ते तिथनं 4:30च्या पुढे जाऊन देत नाही.
मग?
मग तिथनंच खाली आलो तर बेस कॅम्प होतं आर्मी, तिथं अमरनाथच्या लंगर लागला होता. त्या लंगर मध्ये मी थांबलो. मग तिथनं मला लक्षात आलं की आपण अमरनाथ यात्रा पण करू शकतो आणि जवळच आहे आपण, खूप जवळ आहे. मग तिथं राहिलं, तिथं फुकट होतं सगळं. 600 लोकांची राहण्याची खाण्याची सगळी सोय होती. तुम्ही ज्या प्रकारचं पाहिजे त्या प्रकारचं कुठल्या पण राज्यातलं जेवण तुम्हाला अवेलेबल होतं. पाणीपुरीपासून तुम्हाला सगळं होतं. पास्ता, मॅगी बिगी असं पण होतं आणि फ्रीमध्ये, फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये सगळं? ते कोण अरेंजमेंट करते?
ते सरकार नाही, प्रत्येक राज्यातले लोक असतात दानशूर. ते ट्रस्टनुसार केलेलं असतंय. मग तिथंच जवळपास 600 लोकांचे राहण्याची होते. 600 600 फुल झाले, कारण 4:30 नंतर सगळेच अडवले. नंतर मग दुसऱ्या दिवशी बनिहाल टनेल पास करून.
ते त्या दिवशी मग खायचं बीचं एक नंबर झालं का नाही?
खायचं नाही माझी मला मी हेच होतं आपलं, जास्त काही ट्राय नाही केलं.
काय खाल्लं मग?
एका ठिकाणी जेवलो आणि बाकी नाही काय ट्राय केलं जास्त.
एका ठिकाणी मध्ये असं सेपरेट सेपरेट होतं का सगळं?
हा, सेपरेट सेपरेट, प्रत्येक राज्याचे वेगवेगळे लंगर लागले होते.
मग कुठल्या लंगरमध्ये जेवला?
कुठलं काय मी नाही पाहिलं त्यात. तिथं जेवलो आणि खूप मोठं होतं, असं परिसर होता आणि प्रत्येक इतकं पदार्थ होते ना, आपल्याला पाहिजे ते, ज्या राज्याच्या असेल तुम्ही त्या राज्याचं आवडत असेल त्या राज्यातलं पण खाऊ शकत होता.
मग आता कुठं बनिहाल, बनिहाल.
बनिहाल टनेल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी परत 4 वाजताच उठलो, कारण 4:45ला आपल्याला गेट उघडतं म्हणून 4 वाजताच उठलो. तर 4 वाजता उठून आंघोळ करायला गेलो तर इतकं गार पाणी, 7 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं, 7 डिग्री सेल्सिअस.
7, 7.
7, 7. असं तोंडावर पाणी मारलं, असं सगळं मुंग्या आल्यागतच झाल्या. मग आपलं आंघोळ कॅन्सल केली आणि
आता तर थंडी चालू झाली होती.
हा.
आता आपण आलो होतो, जम्मू काश्मीर मध्ये पोहोचलो होतो. तर पार्ट 1 साठी एवढा भाग पुरेसा आहे. आता पार्ट 2 मध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाखचा इंटरेस्टिंग प्रवास असणार आहे. नक्की पार्ट 2 पण बघा.
अमरनाथ.
हा, आणि अमरनाथ पण इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये. अमरनाथ, लेह लडाखचा इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. व्हिडिओ नक्की मी पहा, व्हिडिओ अजिबात मिस करू नका. पुढचा पार्ट कसा आहे?
एकदम जबराट आहे.
खतरनाक आहे एकदम.
ऍडव्हेंचर आहे.
ऍडव्हेंचरस आहे, नाद खुळा आहे. ऐकून अंगावर काटा येईल असं आहे मित्रांनो. शेवटपर्यंत पुढचा पार्ट नक्की बघा. हा पार्ट बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढच्या पार्ट मध्ये.
ते बघ.